नमस्कार, सोनल्स किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला अर्धा किलो रेशनच्या तांदळापासून अगदी खुसखुशीत जालीदार अनारसे बनवून दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूलाच बेल आयकॉन आहे त्याला देखील क्लिक करा, त्याच्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपीचे अपडेट मिळत राहतील. आणि तुम्ही कोणत्या शहरामधून माझी रेसिपी बघता हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक जरूर करा. तर आपण सुरुवात करायची खुसखुशीत जालीदार अनारसे बनवायला. तर चला सुरुवात करूया. तर अनारसे बनवण्यासाठी मी अर्धा किलो तांदूळ घेतलेले. तर हे तांदूळ रेशनचे तांदूळ आहेत. अनारसे बनवण्यासाठी आपल्याला जुनाटच तांदूळ घ्यायचे, नवीन तांदूळ घ्यायचे नाही. तर हे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये काही खडे वगैरे असतील ते असे मी काढून घेतलेले आहेत. आणि हे तांदूळ आहेत ना आपण स्वच्छ एक तीन ते चार वेळा धुवून घ्यायचे आहेत. तर हे तां तांदूळ मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे पाण्याने. तर आता यातलं सगळं पाणी काढलेलं आहे, आपण दुसरं पाणी त्यामध्ये टाकायचं. पाणी टाकल्यानंतर आता याच्यावरती मी झाकण लावणार आहे. आणि हे जसं तुम्ही सकाळी जर टाकलात आज सकाळी तर त्याच टायमाला दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ते बघायचे आहेत. तर मी हे सकाळी घेतलेले आहे भिजत ठेवायला तांदूळ, तर उद्या सकाळी मी तुम्हाला दाखवते. तांदूळ भिजायला ठेवून आपला एक दिवस झालेला आहे. तर मी काल सकाळी दहा वाजता तांदूळ भिजायला ठेवले ते, तर आज सकाळी दहा वाजता मी ते बघते. बघा त्याला हलकंसं बघा वरती असं बबल आलेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते, पाहू शकता तुम्ही, पण वास असा येत नाही आहे तांदळाचा. तर मी हे आता पाणी काढून टाकायचं आपल्याला. तर आपण हलक्या हाताने असं फक्त एक दोन ते तीन वेळा असं वर खाली करायचं आहे, हलकं हलकं बघा तुम्ही पाहू शकता त्याला फेस आलेला आहे. तसा वर खाली करायचं आहे आणि हे पाणी आपण काढून टाकायचं आहे आणि एक पाण्याने अजून धुवायचं आहे आपण. तर अगोदरचं पाणी मी काढून टाकल्यानंतर पुन्हा एकदा एक पाण्याने मी धुवून घेतलेले आहेत तांदूळ. तर आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे परत. आता आपण झाकण लावायचं आहे आणि उद्या सकाळी दहा वाजता बघायचं आहे. उद्याचा तिसरा दिवस असेल, मी तुम्हाला दाखवेल. तांदूळ भिजायला ठेवलेले आजचा तिसरा दिवस आहे. तर छान असे भिजलेले तांदूळ, वरती त्याला फेस देखील आलेला आहे आणि त्याचा असा आंबट वास देखील येत आहे. तर हे हाताने वर खाली करून घ्यायचं आहे आणि ह्यातलं सगळं पाणी जे आहे ते आपण काढून टाकायचं आहे. तर हे पाणी काढून टाकलेलं आहे आणि आता आपण दुसरं पाणी याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
तर झाकण लावायचं आहे आणि उद्या तुम्हाला ह्याच टायमाला दहा वाजता मी सकाळी तुम्हाला दाखवेन. आजचा हा तिसरा दिवस आहे. तर आजचा चौथा दिवस आहे. आपण तांदूळ भिजत ठेवले ते, तर तुम्ही पाहू शकता त्याला भरपूर सारा असा वरती फेस आलेला आहे आणि त्याचा आंबट पण वास भरपूर असा येऊ लागलेला आहे. तर हे तांदूळ आहेत ना आपण हाताने थोडेसे असे वर खाली करून घ्यायचे आहेत. पाहू शकता किती फेस आलेला आहे. वर खाली करून घ्यायचे आहेत तांदूळ दोन तीन वेळा आणि हे पाणी आहे ते आपण सगळं काढून टाकायचं आहे तांदळामधलं. टोपावरती मी एक चाळण ठेवलेली आहे, पुरण चाळायची चाळण असते ती, आणि हे तांदळामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे ते तांदूळ आपण या टोपातून काढून या चाळणीवर काढायचे सगळे ह्या प्रकारे. चाळणीवरती मी सगळे तांदूळ काढून घेतलेले आहेत. हे बघा त्याच्यामध्ये पाणी आहे, हे पाणी सगळं आपल्याला निथळून घ्यायचं आहे तांदळावरचं मधलं. तर आपण हे असेच चाळणीमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत. एक पंधरा मिनटासाठी आपण यातलं पाणी नितळण्यासाठी ठेवूया. तांदूळ नितळायला ठेवून पंधरा मिनटानंतर आपण एक मी खाली बघा एक दुपट्टा घेतलेला आहे सुती, तो अंतरलेला आहे आणि त्याच्यावरती सगळे चाळणीतले तांदूळ आपण काढून घ्यायचे आहेत. तांदूळ बी छान असे प पसरून घेतलेले आहेत आणि तुम्ही आता बघू शकता हे ओले असल्यामुळे भरपूर प्रमाणात हाताला चिटकत आहे. तर आता हे तांदूळ आहे ना आपण पंख्याखाली एक अर्धा तास आपण छान असे ते सुकून घ्यायचे. आपल्याला उन्हामध्ये ते सुकवायचे नाही कडकडीत वगैरे. अर्धा तास मी हे तांदूळ पंख्याखाली सुकून घेतलेले आहेत. तर मगाशी भरपूर प्रमाणात आपल्या हाताला चिटकत होते, आता मी तुम्हाला दाखवते बघा. तर हे तांदूळ अगदी कमी प्रमाणात बघा चिपकत आहेत, म्हणजे असे दमट असे आहेत तांदूळ. थोडेसे पुन्हा एकदा तुम्हाला दाखवते बघा चिपकत आहेत. तर आता हे तांदूळ सगळे आपण गोळा करून घ्यायचे आहेत, कपड्यावरून एकत्र करून घेऊया. सगळे तांदूळ मी गोळा करून घेतलेले आहेत, कपड्यावरती टाकलेले आपण. आणि आता आपण एका भांड्यामध्ये हे सगळे काढून घ्यायचे आहेत. ते सगळे तांदूळ आपण आता हे तांदूळ आहेत ना आपण थोडे थोडे घ्यायचे आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आपण छान असे बारीक एकदम बारीक असं दळून घ्यायचे आहेत. थोडे थोडेच घ्यायचे. तुमच्याकडे मोठं भांडं असेल तर मोठ्या प्रमाण जास्त प्रमाणात घ्या. तर बघा हे मी थोडेसे माझ्याकडे छोटं भांडं आहे, मी त्याच्यामध्ये तांदूळ तांदूळ काढून घेतलेले आहेत. आता हे बारीक मी करून घेते मिक्सरला. मिक्सरला मी बारीक करून घेतलेले आहेत, तुम्हाला दाखवते. ह्या प्रकारे आपल्याला ते असे एकदम बारीक, हे बघा तुम्हाला जवळून दाखवते, एकदम बारीक असे आपल्याला दळून घ्यायचे आहेत. आता एक परात घेतलेली आहे मी आणि त्याच्यामध्ये आपण एक चाळण घेतलेलं आहे मी पीठ चाळायचे आणि त्याच्यामध्ये आपण हे सगळं काढून घ्यायचं मिक्सरच्या भांड्यामधून आणि आपण हे पीठ आहे ना चाळून घ्यायचं चाळणीने.
ते छान असं चाळून घेऊया आपण. तर हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे. बघा ही अशात कणी राहिलेली आहे याच्यामध्ये. तर आता हे पीठ पण बघा छान असं आपलं बारीक आहे चाळून घेतलेलं. तर ही तर ही कणी जी उरलेली आहे ती आपण पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची अशी. थोडे याच्यामध्ये आपण तांदूळ पण टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तर दुसरे पण बघा मी कणी टाकून थोडे तांदूळ टाकले होते मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते आपण दळून घेतलेले आहेत. आपण पुन्हा हे चाळून घ्यायचे आहेत आणि सगळे तांदूळ आपण असे दळून घ्यायचे आहेत आणि चाळून घ्यायचे आहेत. सगळे तांदूळ मी मिक्सरला बारीक करून छान असे चाळून घेतलेले आहेत. तर बघा आता ही शेवटची कणी उरलेली आहे, तर ही कणी आपण फेकून द्यायची आहे आणि आपलं पीठ छान असं आपलं चाळून झालेलं आहे. परातीमध्ये मी सगळं पीठ काढून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करण्यासाठी मी गूळ घेतलेला आहे. तर हा साडेतीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे मी. अर्धा किलो तांदळाला मी साडेतीनशे ग्राम गूळ घेतलेला आहे आणि गूळ आहे ना मी किसून घेतलेला आहे. असं त्याचे कापून वगैरे घ्यायचं नाहीत, कारण त्याच्यामुळे त्याचे खडे राहतात. किसल्यामुळे काय होतं, गूळ छान असा मऊसूत होतो आणि गूळ पण आपण छान असा जो गावठी असतो तो घ्यायचा आणि मऊ असतो तो गूळ तो घ्यायचा. पावडर घ्यायची नाही गुळाची त्याच्या, आणि किंवा आपण कापायचा देखील नाही गूळ. गूळ कापला तर त्याच्यामुळे खडे राहतात आणि तो व्यवस्थित मिक्स केला नाही जात, तर किसूनच घ्यायचं गूळ. तर बघा ह्या प्रकारे मी पसरवून टाकत आहे गूळ, एकदम असं टाकायचं नाही. तर असं सगळीकडे मी गूळ एकसारखा पसरून घेत आहे. ह्या प्रकारे गूळ टाकायचा आपण पसरवून. आणि हे गूळ आहे ना आपण पिठामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी अर्धा चमच वेलची पावडर टाकलेली आहे. व्हिडिओ माझा तो स्किप झालेला आहे, तर तुम्ही ह्याच्यामध्ये नक्की वेलची पावडर टाका आणि छान हाताने असं एकजीव करून घ्यायचं आपल्याला, छान असं मळून घ्यायचं आहे. गूळ छान असं पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. तर पिठामध्ये छान एकजीव करून घेतलेलं आहे मी गूळ, छान असा मिक्स झालेला आहे. तर ह्याच्यासाठी मला एक दहा ते बारा मिनटं लागलेले आहेत. छान आता हे बघा तुम्ही गोळा तयार होऊ लागलेला आहे पिठाचा. तर आता आपण ह्याचे असं गोळे करून घ्यायचे आहेत ह्या प्रकारे. असं हातावर घेऊन आपण छान त्याचा हुंडा असा करून घ्यायचा आहे गोळा. जसं मी तुम्हाला दाखवते ह्या प्रकारे करून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघताय तुम्ही तसं. आणि ह्या प्रकारे मी ह्याचे सगळ्या पिठाचे गोळे करून घेणार आहे.
जसे पण तुम्हाला लहान मोठे करायचे आहेत तुम्ही करू शकता. ते सगळं गोळे आपण करून घेऊया पीठ. मी एक स्टीलचा डबा घेतलेला आहे आणि हे मी चार गोळे करून घेतलेले आहेत पिठाचे, ते ह्याच्यामध्ये ठेवत आहे. आपण असं स्टीलच्या भांड्यामध्ये डब्यामध्ये ठेवायचं, असं काचेच्या वगैरे डब्यामध्ये ठेवायचं नाही आहे. आणि आता हे पीठ आहे ना, आपण तीन दिवसासाठी मी हे पीठ छान असं भिजण्यासाठी ठेवून देणार आहे. तर आता आपण हे पीठ तीन दिवसा तीन दिवस भिजवून घेणार आहोत आणि मी तुम्हाला तीन दिवसानंतर मग दाखवते. तर आपण आता याला झाकण लावायचं आहे आणि छान असं तीन दिवस ठेवून द्यायचं आहे भिजण्यासाठी. अनारशाचं पीठ आपण डब्यामध्ये तीन दिवस भिजण्यासाठी ठेवलेलं आहे, तर तुम्हाला दाखवते. मस्त छान असं फुलून आलेलं पीठ तुम्ही बघू शकता. छान असं मऊसूत असं आपलं अनारसेचं पीठ भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी हातामध्ये घेऊन दाखवते तुम्हाला. बघा छान असं मी हाताने त्याला गोळा करते, तर बघा छान त्याचा गोळा तयार होतोय. तर आता हे छोटे छोटे आपण याचे गोळे करून घ्यायचे आहेत, जसं पाहिजे तसे. आपल्याला जसे लहान मोठे बनवायचे आहेत ना त्याप्रमाणे आपण ह्याचे गोळे करून घ्यायचे आहेत. हे प्रकारे बघा. तर एक एक चार पाच गोळे मी असे करून घेते या पिठाचे. अगोदर लगेच सगळेच नाही करायचे, चार पाच गोळे करून घ्यायचे आणि मग अनारसे बनवण्यासाठी आपण घ्यायचे. हे बघा, तर असे मी गोळे घेते करून चार पाच. ते चार मी गोळे करून घेतलेले आहेत आणि हे बाकीचं पीठ आपण पुन्हा धाक झाकण लावून बाजूला ठेवून देऊया. तर इथे मी एक लाकडाचं चॉपर घेतलेलं आहे. तर ह्याच्यावरती मी हे बघा थोडीशी खसखस घेत आहे आणि त्याच्यावरती अशी छान आपण पसरवून घ्यायचे या प्रकारे. खसखसावर आपण पिठाचा गोळा ठेवायचा आहे या प्रकारे आणि अगदी थेंबभर आपण बोटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि छान असं बोटाने आपल्याला गोल फिरवत अनारसा थापायचा आहे. तुम्हाला जर एकदम असं कुरकुरीत पाहिजे असेल तर पातळ थापा आणि खुसखुशीत पाहिजे असेल तर थोडा जाड ठेवा, म्हणजे असं मीडियम ठेवा. आणि ह्या प्रकारे आपण बोटाने गोल गोल फिरवत छान असा अनारसा थापून घ्यायचा आहे. तर अनारसा आपला थापून झालेला आहे. तर हा अनारसा आता आपण असा एक साईडला करून घ्यायचा आहे. तुम्हाला मी अनारसा थापायची एक दुसरी पद्धत पण दाखवत आहे. तर एक प्लास्टिक मी जसं प्लास्टिकची पिशवी घेऊन कापून प्लास्टिकची एक सीट घेतलेली आहे, त्याच्यावरती थोडीशी खसखस आपण टाकायची आहे. खसखसवर मी पीठ ठेवलेलं आहे आणि हा उलटा असा एक कप प्लास्टिकचा सीट उलटा करून त्याच्यावरती ठेवलेला आहे. असं थापल्या थापायला पण आपल्याला सोपं पडतं. जर तुम्हाला उचलण्यासाठी कटिंग जात असेल तर ह्याच्यावर आपल्याला पटकन असा अनारसा उचलला देखील जातो या प्लास्टिक सीटमधून. तर छान असा आपण हा थापून घ्यायचा याच्यामध्ये.
अनारसा थापून झालेला आहे. वरचं प्लास्टिक आपण काढायचं आहे आणि बघा तुम्ही अगदी सहज असा उचलला जातो अनारसा, या प्रकारे पाहू शकता. आता तुम्हाला मी तिसरी पद्धत देखील दाखवते. तर प्लास्टिक घेतले, त्याच्यावरती मी खसखस ठेवलेली आहे, वरती मी पिठाचा गोळा ठेवलेला आहे. बोटाला तेल लावून घ्यायचं आहे आणि बघा सर सर असा सरकला जातो अनारसा, असे छान असा थापला जातो. कारण पोलपाटावर वगैरे आपल्याला सहसा कोणाला जमत नाही, पण या प्लास्टिकवर अगदी सरसर सरकला जातो आणि छान असा अनारसा आपला तयार होतो, पाहू शकता तुम्ही. आता तयार अनारसा आपण बघा या प्रकारे बघा उचलायचा पटकन असा उचलला जातो, बघू शकता. खसखस देखील सगळीकडे छान लाग. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर तेल आहे ना आपल्याला थोडंसंच घालायचं आहे कढाईमध्ये आणि कढाई देखील आपण छोटीशीच घ्यायची आहे, जास्त मोठी घ्यायची नाही. तेल मीडियम गरम करून घ्यायचं आहे, जास्त कडकडीत गरम करायचं नाही. मीडियम गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये अनारसा तळण्यासाठी सोडायचा आहे. खसखसची बाजू आपण वरती करायची आणि अनारसा आपण तळायला सोडायचा आहे. लगेचच आपल्याला त्याच्यामध्ये झारा घालायचं नाही. तो बघा आपोआप असा वरती येतो अनारसा आणि वरती आल्यानंतर झाऱ्याने आपण वरती त्याला तेल टाकायचं असं वरच्या साईडला, म्हणजे ते दोन्ही साईडला छान असा तो तळला जाईल आणि छान असा सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घ्यायचा आहे. मस्त त्याला जाळी देखील सुटते, बघा तुम्ही पाहू शकता. त्याला छान अशी जाळी देखील सुटलेली आहे. तर आता झाऱ्यावरती आपण काढून घ्यायचं आहे. छान असा सोनेरी रंग आलेला आहे अनारसाला आणि कढाईला असं थोडंसं असं आपण क्रॉस करून घ्यायचं आहे झारा आणि त्यातलं तेल आहे एक्स्ट्राचंच ते असं निथळून घ्यायचं आहे. जेवढं होईल तेवढं आपण क्रॉस करायचं आणि तेल एक्स्ट्राचं सगळं निथळून घ्यायचं आहे आपलं अनारसेमधलं. तुम्हाला मी जवळून दाखवते, बघा किती छान रंग आणि जाळी आलेली आहे. आता हा अनारसा एक मी पुरण चाळी घेतली चाळण घेतलेली आहे, तिच्यावरती हा काढून घ्यायचा आहे. तुम्ही कोणतीही चाळण घेऊ शकता, कारण चाळणीवर ठेवायचं कारण त्यातलं तेल आहे ना छान असं नितळलं पाहिजे. तर असं चाळणीवर ठेवून एक साईडला ठेवून द्यायचं आहे.
भांडं ठेवलेलं आहे त्याच्यावरती आपण हे अनारसे ठेवलेली ती चाळणी ठेवायची आहे. असं थोडंसं आपण असं साईडला करायचं, म्हणजे तेल एक्स्ट्राचं असेल ते निघून त्याच्यामध्ये जाईल.
दुसरा अनारसा देखील मी तुम्हाला तळून दाखवते. खसखसची बाजू आपण वरती करायची आहे आणि छान असं तेलामध्ये सोडायचं आहे. लगेचच झारा घालायचा नाही आहे, तो आपोआप बघा वरती येऊ लागतो. तर तुम्ही पाहू शकता, तो बघा कसा आपोआप वरती आलेला आहे अनारसा.
ते आल्यानंतर अनारसा आपण असं त्याच्यावरती हलका असं असं झाऱ्याने आपण तेल टाक टाकून घ्यायचं ह्या प्रकारे, म्हणजे वरती देखील त्याला छान असा आपला सोनेरी रंग येईल आणि वरती पण तो छान असा तळला जाईल. असं थोडं थोडं आपण त्याच्यावरती तेल टाकायचं आहे ह्या प्रकारे. बघा पाहू शकता मस्त जाळी देखील त्याला सुटलेली आहे छान अगदी.
तर अनारसा तळून झालेला आहे, तुम्ही बघू शकता छान असा त्याला रंग आलेला आहे, जाळी देखील सुटलेली आहे. तर मी एका पळीतावर घेऊन त्याचं असं वाकडा करून घेत आहे पळीता आणि त्याचं एक्स्ट्राचं तेल आहे ते सगळं काढायचं आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते बघा. तर ह्या प्रकारे आपण सगळे अनारसे तळून घ्यायचे आहेत.
हे बघा, हे अनारसेचं पीठ आहे. ह्यातलं मी थोडंसं पीठ घेऊन तुम्हाला दाखवण्यासाठी एक दहा एक मी अनारसे बनवलेले आहेत. आणि आता हे उरलेलं पीठ आहे ना, हे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. पंधरा दिवस हे फ्रीजमध्ये छान राहतं. तर झाकण लावायचं आहे आणि हे फ्रीजमध्ये आपण ठेवून घ्यायचं आहे आणि मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी ते बनवणार आहे.
तर तुम्ही नक्की ह्या दिवाळीला असे अनारसे बनवा आणि तुमचे कसे झाले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मी कसे बनवले हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक जरूर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर, परिवारमध्ये, कुटुंबामध्ये शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीबरोबर. धन्यवाद.